नमस्कार, Kadam Realty मध्ये आम्ही तुमचं स्वागत करतो. आज जी आम्ही तुमच्यासाठी नवीन जमीन घेऊन आलो आहोत ती जमीन आहे सिंधुदुर्ग जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तालुका कुडाळ, कुडाळ तालुक्यामध्ये एक लहानसं जांभवडे गाव. तर या गावामध्ये ही जमीन उपलब्ध आहे. आता तर आपण प्लॉट संबंधात माहिती घेऊ. प्लॉटमध्ये जाण्यासाठी डांबरी रोड आहे आणि डांबरी रोड असल्याने त्यालाच लागून कासारखिंडीला एक जाणारा रोड आहे. त्या कासारखिंडी रोडला टच हा प्लॉट आहे. कुडाळ कासारखिंड हा रोड कासारखिंडीपर्यंत जातो आणि त्यालाच टच अशी ही जमीन असून या जमिनीमध्ये आंब्याची 3 कलमे आहेत. पूर्णपणे हा प्लॉट सुटेबल आहे. सदर प्लॉट हा 3 गुंठ्यांचा असून त्या 3 गुंठ्यांची जी मालकाला अपेक्षित अशी किंमत आहे ती किंमत आहे 5 लाख रुपये. तर हा जर प्लॉट कोणाला पाहायचा असेल किंवा त्या मालकाशी बोलायचं असेल तर खालील दिलेला हा जो नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि मालकाशी सविस्तर बोलू शकता. धन्यवाद.